Uddhav Thackeray आज मावळ दौऱ्यावरती आहेत. मावळ मतदारसंघातील पनवेल, खालापूर आणि उरण या 3 विधानसभा मतदारसंघात ठाकरेंच्या 3 सभा होणार आहेत आणि या जनसंवाद दौऱ्यामध्ये महाविकास आघाडीतील नेत्यांची सुद्धा हजेरी असेल. ज्यांनी काँग्रेसला आयुष्यभर आपल्याला जवळ केलं नाही त्या राष्ट्रवादी, समाजवादी या सर्वांना सोबत घेऊन तुम्ही आम्हाला तडीपार करणार का, भगवा खाली उतरवणार आहात का, असा सवाल गुलाबराव पाटील यांनी उद्धव ठाकरेंना विचारला. जळगाव शहरालगत असलेल्या खेडी शिवारातील भूखंडावरती भव्य आणि सुसज्ज जिल्हा वारकरी भवन उभारण्यात येणार आहे. त्याचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते होणार आहे. यासाठी जागा सपाट करण्यासोबतच मंडप उभारणीचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे. उद्धव ठाकरे यांच्या मावळ दौऱ्याआधीच मावळमध्ये ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलंय. मावळमधील ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे लोकसभा निवडणुकीपूर्वी ठाकरेंना हा मोठा धक्का मानला जातोय. शिरूरचे खासदार अमोल कोल्हे आणि आमदार अशोक पवारांच्या होमपिचवरती अजित पवारांची तोफ धडाडणार आहे. यासाठीची शिरूर तालुक्यातील मांडवगण फराट येथील सभास्थळावरती जय्यत तयारी करण्यात आली. शिरूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून अमोल कोल्हे रिंगणात उतरणार असल्याचं निश्चित मानलं जातंय. मात्र महायुतीकडून अद्यापही उमेदवार कोण यामध्ये तर्कवितर्क लढवले जात आहेत. उत्तरेकडून येणाऱ्या थंड हवेचं सक्रिय असल्यामुळे मुंबईसह किनारपट्टीवरती थंड वारे वाहत आहेत. परिणामी मुंबईसह किनारपट्टीवरती दिवसभर आकाश अंशतः ढगाळ राहिल्यामुळे किमान तापमानात घट होऊन मुंबईमध्ये गारवा जाणवतोय. पुढचे 2 दिवस हा गारवा कायम राहण्याचा अंदाज आहे. पुण्यातून पिंपरी चिंचवड, मुंबई, सातारा, सोलापूर आणि अहमदनगरला जाणाऱ्या येणाऱ्या जड वाहनांना शहराच्या हद्दीमध्ये प्रवेश करण्यास मनाई करण्यात आली आहे. येत्या मंगळवारपासून या नियमांची अंमलबजावणी होणार आहे. त्यामुळे वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलंय. ठाणे आणि नवी मुंबईला जोडणाऱ्या कल्याण-तळोजा मेट्रो 12 मार्गिकेच्या कामाला अखेर सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या कामाचा शुभारंभ झाला. कल्याण-तळोजा अशी ही मार्गिका असून या मार्गिकेवरती 19 मेट्रो स्थानकांचा समावेश आहे. यावर्षी देशभर हळदीला चांगला भाव मिळू लागलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. मुंबई बाजार समितीमध्ये हळद 150 ते 200 रुपये किलो दराने विकली जात असून यामध्ये आणखी वृद्धी होण्याची शक्यता आहे. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी मुर्डेश्वर सेनापुरा विभागादरम्यान गुरुवारी 7 मार्चला कोकण रेल्वेनं 3 तासांचा मेगा ब्लॉक जाहीर केलाय. त्यामुळे या विभागातून धावणाऱ्या एका नियमित गाडीच्या वेळापत्रकात अंशतः बदल करण्यात आलाय.
राज्यभरातील सर्व जिल्ह्यांमध्ये सरकारी योजनांच्या अंतर्गत असलेल्या वृद्धाश्रमांसोबतच खासगी संस्थांमार्फत चालवल्या जाणाऱ्या वृद्धाश्रमांवर देखील देखरेख ठेवता येईल. या दृष्टीनं राज्य सरकारकडून नवं समग्र धोरण आखण्यात येत आहे. वृद्धाश्रमांवरती सरकारचे योग्य ते नियंत्रण नसल्याच्या तक्रारींमुळे राज्य सरकारनं प्रतिज्ञापत्राद्वारे ही ग्वाही दिली. राज्यात सुमारे 60 कारागृह असून गुन्हेगारांची वाढती संख्या पाहता कारागृह अपुरी पडतायत. या कारागृहामध्ये 26,377 कैदी ठेवण्याची क्षमता असताना तिथे तब्बल 40,485 इतके कैदी आहेत. त्यामुळे राज्य सरकारनं आणखी 14 नवीन कारागृह उभारणार असल्याची माहिती न्यायालयात दिली. रत्नागिरी जिल्ह्यातील आडे उटंबर खाडी पुलाच्या दुरुस्तीचे काम सुरू आहे. त्यामुळे या पुलावरून अवजड वाहतूक बंद करण्यात आली आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पुलाच्या बेरिंग बदलण्यात येणार असल्यानं नागरिकांना दिलासा मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यापीठानं घेतलेल्या सर्व प्रकारच्या परीक्षांमध्ये काम करणाऱ्या कर्मचारी आणि प्राध्यापकांना त्यांच्या कामाचा मोबदला आता थेट बँक खात्यामध्ये जमा केला जातोय. संस्थाचालकांनी हस्तक्षेप असलेल्या महाविद्यालयांच्या बँक खात्यात कर्मचाऱ्यांच्या कामाचे कोट्यवधी रुपये आता जाणार नाहीत. त्यामुळे त्यांची चंगळ थांबणार असून काम करणाऱ्या त्यांना त्यांचा मोबदला मिळणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. लोकसेवा आयोगाकडून घेण्यात आलेल्या सरकारी वकील परीक्षेमध्ये पास झाल्यानंतर तब्बल 8 महिने होऊनही उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना नेमणुका दिलेल्या नाहीत. त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास ही बाब आणून देण्यासाठी परीक्षार्थींनी त्यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली. रत्नागिरी जिल्ह्यातील पारंपरिक आडे उटंबर केळशी बुरोंडी या बंदरातील मासेमारी करणाऱ्या बोटी किनाऱ्यावरती आल्या. समुद्रात काही दिवसांपासून निर्माण झालेल्या वादळ सदृश परिस्थितीमुळे मासेमारी व्यवसायावरती परिणाम होताना दिसतोय आणि याचा आर्थिक फटका मच्छीमार समाजाला बसतोय. मनोज जरांगे पाटील आज सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. वैराग येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात समाज बांधवांशी ते संवाद साधणार आहेत आणि त्यानंतर सकाळी 11 वाजता मोहोळ येथील मंगल कार्यालयात मराठा बांधवांसोबत संवाद बैठक होणार आहे. या बैठकीनंतर मनोज जरांगे यांची मोहोळमध्ये पत्रकार परिषद होईल. धाराशिव जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईचं गडद संकट घोंगावतंय. 198 विहिरींनी तळ गाठल्यानं 5 ठिकाणी टँकरनं पाणीपुरवठा करावा लागतोय. भूम तालुक्यातील गावांना देखील टँकरनं पाणीपुरवठा केला जातोय. त्यामुळे पाणी जपून वापरा, काटकसरीनं वापरा असं आवाहन जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांनी केलंय. चंद्रपुरात होणाऱ्या ताडोबा महोत्सवाच्या अखेरच्या दिवशी पहिला महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. साक्री तालुक्यातील बारेपाडा येथील चैत्राम पवार यांनी या पुरस्काराचा मान पटकावला. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण झालं. चंद्रपुरातील ताडोबा महोत्सवाचा समारोप गंगा बॅलडान्सनं झाला. जलजीवन, जंगल, नद्या या वाचवण्याचा सामान्य नागरिकांना संदेश देत प्रसिद्ध अभिनेत्री हेमा मालिनी यांनी बॅलडान्सच्या माध्यमातून परिणामकारक पद्धतीनं हा मुद्दा मांडला.
जळगावमध्ये मागील 5 दिवसांपासून सुरू असलेल्या महासंस्कृती महोत्सवाचा मोठ्या जल्लोषात समारोप झाला. या समारोपाच्या कार्यक्रमाला सैराट चित्रपटातील प्रमुख नायिका रिंकू राजगुरूनं विशेष उपस्थिती लावली आणि जळगावकरांनी सुद्धा रिंकू राजगुरूला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. सांगलीतील महासंस्कृती महोत्सवात वैशाली सामंत यांच्या लाईव्ह कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वैशाली सामंत यांच्या गाण्यांनी हजारो सांगलीकर रसिक मंत्रमुग्ध झाले. गवळण सादर केल्यानंतर टाळ्यांच्या गजरात सांगलीकरांनी दाद दिली. छत्तीसगडमध्ये झालेल्या चकमकीत ठार झालेल्या माओवाद्याची ओळख पटली. मृत आरोपी माओवाद्यांचा LGS commander Nagesh असल्याचं समोर आलंय. त्याच्यावर 10 लाखांचं बक्षीस होतं. तर जाळपोळ, हत्या अशा अनेक गुन्ह्यांमध्ये त्याचा सहभाग असल्याची माहिती समोर आली आहे. सोलापुरातील शहर पोलिसांच्या कारवाईमध्ये एका सराईत चोराला अटक करण्यात आली. या चोरट्याकडून 7 मोटरसायकल जप्त करण्यात आल्यात. लातूर, आवला, वेळापूर, सोलापूर अशा विविध भागातून त्यानं मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. पुणे दौरा सोडून मनसे अध्यक्ष राज ठाकरे तडकाफडकी मुंबईकडे रवाना झाले. पुण्यामध्ये विभाग प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावलेली होती. मात्र या बैठकीला पदाधिकारी उशिरा पोहोचल्यानं राज ठाकरेंचा राग अनावर झाला आणि ते थेट माघारी गेले. येत्या 8 मार्चला राज ठाकरे नाशिक दौऱ्यावरती आहेत. नाशिकमध्ये मनसेच्या वर्धापन दिनानिमित्तानं विशेष कार्यक्रम होणार आहे. यावेळी राज ठाकरे कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. त्यासोबत काळाराम मंदिरात राज ठाकरेंच्या हस्ते महाआरती होणार आहे. अंबरनाथमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीनं शिवमंदिर आर्ट फेस्टिव्हलचं आयोजन करण्यात आलं. या फेस्टिव्हलला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महंत गोविंदगिरी महाराज यांनी हजेरी लावली. यावेळी शिवमंदिर परिसर विकास प्रकल्पाचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महंत गोविंदगिरी महाराज यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. नांदेड शहरातील काही भागामध्ये संध्याकाळी भूकंप सदृश सौम्य धक्का जाणवला. शहरातील विवेकनगर, श्रीनगर, शिवाजीनगर या भागामध्ये हे सौम्य धक्के जाणवले आणि या धक्क्याची तीव्रता 1.5 रिश्टर स्केल इतकी होती. तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील बेदाणा बाजारपेठेत झालेल्या सौद्यामध्ये हिरव्या बेदाण्यासह 255 रुपयांचा उच्चांकी दर मिळालाय आणि चालू हंगामातील हा सर्वात उच्चांकी दर असल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अबुधाबीमधील हिंदू मंदिरात प्रवेश करण्यासाठी ड्रेस कोड लागू करण्यात आलाय. याबाबत मार्गदर्शक तत्व जारी करण्यात आली असून खांदे आणि गुडघे झाकणारे कपडे घालण्याचा सल्ला देण्यात आलाय. आक्षेपार्ह डिझाईन आणि स्लोगन लिहिलेले नसावेत कपडे, तर परिसराचं पावित्र्य राखण्यासाठी पारदर्शक किंवा घट्ट बसणारे कपडे देखील प्रतिबंधित करण्यात आलेत.